पालत्या गाडीवर पाणी दिवस काय चांगला जात नाही काय नाही गाडी आता. आईला आपल्या नाही होणार गाडी. काय पंधरा वर्ष झालं नाही लाकडच तोडतोय.
अरे काय हो नंदू शेठ, लय लांब येऊन बसले गावापासून.
काय नाही, काम आहे जरा, डोक्यावर ऊन झालंय, बसलोय आपलं. पण अं, तुम्ही कोण ओळखलं नाही मी.
काय ओळखलं नाही? काय राव मित्रा, चांगले मैत्रीचे पांग फेडलेत बुवा.
अरे बापरे, तू तुम्ही इकडे कुठं?
अरे माझी ना याच वनीकरणात पोस्टिंग झाली. पण तुझं काय चाललंय? तू का असा अवतार केलास, काय समजलं नाही. आणि आपल्या गावचा हाल हवाल कसा आहे? गावातली मंडळी सगळे बरे आहेत ना?
गाव बरं आहे सगळं, पण मीच दुखी आहे.
का रे, खूप कंटाळा वाटतो तू?
नाही हो, दोन वर्ष झाले हाताला काय काम धंदा नाही, जगणं मुश्किल झालंय फार. काय करावा ते बी काय समजाना.
काय करावं समजा ना म्हणजे? तू चांगला शिकलेला आहे राव, एखादी बरी बुरी नोकरी पाहायची मित्रा, असा पश्चाताप करून चालत नाही.
अहो साहेब, गरीबाला कशाच्या नोकऱ्या, मोलमजुरी करून कसं तरी जगावं लागतंय आपलं. पण माया नशिबी ते बी नाही.
पण जाऊ दे, होईल सगळं व्यवस्थित. ते म्हणतात ना, उसके घर देर होती है लेकिन वो कभी अंधेरा नहीं होने देता. तुझं तेच आहे, फक्त तुझा दिवा पेटवायचा राहिलाय त्याला, सगळं व्यवस्थित होईल.
तसं नसतंय हो काही.
अरे होईल रे सगळं व्यवस्थित. हे झालं तुझं, पण आपले गावातले मित्र कसे आहेत? सगळे गावात बरे आहेत ना?
हम्म.
हे बघ, तुझा मूड नाही तरी पण मी विचारतो, तुला ते आठवतं का रे आपण कॉलेजमध्ये घातलेले धिंगाणे, केलेले रिकामे काम?
मग सगळं डोक्यात घर करून बसले, पण काय फायदा. ते जाऊ द्या, तुम्ही इकडे कुठं?
अरे आता मी इथंच आहे ना एक दोन वर्ष, तुला सांगितलंय ना, तुझ्या लक्षात नाही का? तू भ्रमिष्ट झाला का काय?
अरे विसरलो वाटतं.
नाही राव, या काही वर्षात तुझ्या डोक्यावर लय परिणाम झालाय. जाऊ दे. नंदू, तुला तो किस्सा आठवतो का रे?
कोणता?
जरासं आठव ना, वर्गात कसे पाडे आठवतो आता बोटावर. अरे बाबा ते नाही का, तू आणि छाक्या मोटरसायकल घेऊन बाजारात घुसले होते.
हम्म.
अरे कार्ट्यांनो, तुम्ही का बाजार भरला आणि तुम्ही तोंड घेऊन निघाले.
काय काय डोळे फिटत रे.
डोळे फोडू का डोळे फुटू.
ओके. ते काय आहे, पुढल्या हप्त्यात आहे का पेपर आहे आमचे, त्याच्यामुळे दाढी बिडी करून घ्या म्हणलं.
हो.
ओके मध्ये कसं आहे, कशी वट पडतो, खरं आहे की नाही?
हो. हो. खरं आहे.
नंद्या, अय नंद्या, अय नंद्या, थांब. अय बाई रे नंद्या, थांब पाच मिनिट इकडे.
काय अक्षय भाई,
काय चाललंय? कुठं फिरतो काय दिसणार नाही. आपले पेपर आले पुढच्या आठवड्यात. मग मग कुठं फिरतो काय आहे का तुला ध्यान आहे का कॉलेजच?
पेपर आले? बाप. अरे नेमकं काम चालू आहे, डोक्या माग काय सुधारणार नाही बाबा.
हा वारे कामात आहे. कधी दिसतो कॉलेजला कधी? अरे हॉल तिकीट आले, आम्ही हॉल तिकीट आणले आणि मग घेऊन येईल कॉलेजवरून हॉल तिकीट तुझं.
हॉल तिकीट आले? ओय बर बाबा, लवकर बर चाल काय ग?
अरे लवकर जाय.
हे चल रे.
अय, जरा मी कुठं आहे? हा, हो, राम.
ए, नंदू भाई.
अरे काय नंतू भाई, आणि इकडे कसं काय निघालं का?
अरे काय हॉल तिकीट काय आलं म्हणतात ना, ते नाही आलंय.
काय नंतू भाई? हा.
काय नाही म्हणते, हॉल तिकीट आलंय, ते नाही आलंय.
शेठ काय मस्त नवीन आणलंय.
असू दे की. चला येऊ का रे, उशीर होईल.
हा हा.
हॉल तिकीट बघतो. चला चला.
तुम्हीच या, आम्ही इथंच आहे. येतो.
आते का सर?
हा, ये ये.
सर ते काय हॉल तिकीट का काय आलंय ते माझे पेपर आले ते मला पाहिजे होतं ते.
हो, मिळेल ना, आलेले आहेत, परंतु सगळी फी भरावं लागेल तो.
माझ्याकडे तर पैसे नव्हते सर.
काय पैसे नव्हते? वर्षभर कॉलेज केलं नाही, रेग्युलर तासाला हजर नाही, कोणत्या ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी नाही. तुमचं पोरांचं सध्या काही कळत नाही, रेग्युलर राहत नाही. पैसे भरल्याशिवाय तुला हॉल तिकीट मिळणार नाही.
बघा ना सर, ऍडजस्ट होता तर.
नाही नाही, बिलकुल नाही. असे दररोज विद्यार्थी येतात पैसे न भरता, ही हीच विनवणी करतात. तुला पैसे भरल्याशिवाय हॉल तिकीट मिळणार नाही आणि तू आता निघू शकतो. पैसे भरल्या पैसे भरल्यानंतरच ये. चल जा.
ए चक्या, धर चावी, काढ बरं गाडी, चल.
अरे हो, मला गाडी येत नाही तूच.
अरे धर ना एक त्या मास यायला त्या माणसाने एक डोकं आउट केलं.
अरे हायवे रोड आहे, घे बाबा घे.
तू एक म्हणजे आता गाडी येत नाही, गाडी येत नाही.
अरे
चक्या, थोडं मोकळं हो गड्या. हा, तेच ना. चक्या, बघितलं का रे तू?
काय रे?
अरे भाऊ इकडं नाही, ती पोरगी हे नाही का रे, जा म्हटलं सर.
कोणची? कोणची तिला पटी होय?
काय दुसऱ्याच पोरीला काय काय म्हणतो?
बाबा बाबा, कधीपासून कारला गोड लागायला लागलं?
अरे मी जरी काय आला सगळी कुठं असलो ना, कोणा काय बोलायचं सगळं माहिती आहे मला.
माहिती मस्त नाही, काढ गाडी चल.
ए, चक्या, पडशील ना, बस येत नाही तू.
गाडी काढ तू गपचूप, गेलं मला सकाळपासून.
तुला तोडतो तुला भीत कशी होती? ते खाल ते.
कुठं कुठं हरवले नंदू शेठ?
नाही हो, काय नाही काय नाही.
अरे माझ्यापासून काय लपवतो मित्रा?
काय नाही हो, ते लय दिवसातून जुने दिवस आठवले ना, त्यामुळे त्याच गोष्टीचा डोळ्या डोळ्या पण फिरतात.
अरे हो, तुम्ही तर सुमनला प्रपोज लय जोरात केला होता. काय चर्चा होती तुमची?
काय प्रपोज? आणि मी? अहो तिच्या पुढे जायची हिंमत सुद्धा होत नव्हती माझी.
काय तू प्रपोज केला नाही?
अहो काय सांगू तुम्हाला माझी दशा. टक्या, ए टक्या,
बोल ना.
अरे चल की आपल्याला कॉलेज जायचं होतं.
अरे कामाला निघालो होतो.
अरे चल परत आणून सोडतो तुला इथं.
अरे मिस्त्री निघून जाते आणि परत लेट होईल मला.
अरे जाय ना, तुला माणूस की बिनुस काय नाही, परत आणून सोड राहील. पिशी ठेव तिकडं जाय.
नक्की आणून सोडशील ना?
अरे सोडतो ना बाबा.
हा, दी पिशी ठेवून तिकडं.
हो बाई, पिशी धरा बरं एवढी.
आम्हाला काही एवढंच काम राहिले होते का?
अहो दोन मिनिटात मागे येतो ना, एवढी तर धरा, परत येतो.
चल बस.
लवकर आणून सोड बरं का, तुझ्या भरोश्यावर येऊ राहिलो.
हा.
अरे बाबा, पण थांबला कशाला इथं?
अरे विचारतो ना मी तिला.
नको रे भाऊ, चाललो मी टपरीवर नाही तर.
चल बाबा.
अरे पण जायचं कुठे ते तर सांग.
अरे बा हॉल तिकीट आणायचे, तुमच्यासारख्या गावंड्याच्या हाताखाली जायचं मला. चल
एवढा छान आहे का तू?
चल बस गपचूप.
चल लवकर.
सर.
हा ये.
सर, ते फी भरली मी ऑनलाईन, ते मला हॉल तिकीट पाहिजे होतं.
हा, बघू. काय नाव काय तुझं?
नंदू रंगराव निमसे.
ठीक. हे हॉल तिकीट घे आणि चांगला अभ्यास कर. कमीत कमी पास व्हा रे पोरं तुम्ही.
हो सर, हो.
काय अभ्यास करीत नाही.
चालेल.
पास व्हा, चांगला अभ्यास करा. ओके, ये आता तू.
चालेल, धन्यवाद.
ओके.
काय रे नंदू, काय करतो?
अरे काय नाही हो, हॉल तिकीट घ्यायला आलतो.
झालंय का काम?
झालं, काम झालं.
चालेल, काही मदत लागली तर सांग. ओके.
मदत झालं आता काय.
ओके सर, ठीक आहे, येऊ.
हो चालेल.
हॅलो, अरे निघालो इथून. हा, कॉलेज निघालो.
ए, टके, काय रे?
अरे चल लवकर, हे फोन आलेत मला मिस्त्रीचे.
भेटले. हे काय जायचंय का?
अरे आलोच लगेच.
बरं भाऊ, अरे तू टपरी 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 इकडे होती.
काय संग येऊन तास झाला.
चल, जाऊ का भाऊ?
हा, काय?
ए आराध्या, हा मुलगा कोण आहे ग? याला तर सरांनी ऑफिस मधून हाकलून दिलं होतं त्या दिवशी.
काय करायचं आपल्याला? जा.
नाही, चल ते बघ मुलं वर्गात.
काय सुमन, सुमन तुला राग नको येऊ दे, मला माझ्या मनातली गोष्ट सांगायची, तू ऐक फक्त.
हे बघ, तू कोण आहे मला माहित नाही, तुझं नाव आहे मला माहित नाही.
माझं नाव नंदू आहे.
तर तुझ्या नावाचं काय आहे बाबा? मला जर तुझ्यासोबत बोलताना जर कुणी बघितलं तर माझं जगणं मुश्किल होईल. मला माहित आहे तुला काय बोलायचं आहे. तू प्लीज जा, मी हात जोडते.
ओ भाई, आया अपना धर्मेंद्र, हेमा मालिनी को अपने दिल की बात बता के.
ए कोण हेमा मालिनी रे आणि कोण धर्मेंद्र?
अरे असं काय तुझ्यावर ढगाळ कोसळलंय? कमून रडक्या मांजरीसारखं तोंड केलं?
अरे बाबा, ती माझं बोल ऐकून घेण्याच निघून गेली.
अरे हे बघ नंद्या, एक मित्र म्हणून सांगतोय रे भाऊ, जरी तुमचं जमलं तर तुला माहिती आहे ना तिचा बाप किती हलकट आहे.
हे राहू द्या सगळं. अरे तो सचा पहा ना, किती हुशार पोर आहे यार तो, किती अभ्यास करतो. आपण करू मग तसं काहीतरी. अरे नाही नाही, तर छोकरी तर आपल्या काय नोकरी तर मिळेल चांगली.
बरोबर बोलता राव तुम्ही. पाहायला मा बाप एवढं कष्ट करतो.
अरे भावा, काय त्या पाटलाच पुरी ना नादी लागतो, आपल्यासारखी बघ एखादी.
बरं आहे का, जे काही घडलं ना मला काही सांगू नका. आता आपण आपलं काम करायचं आणि गपचूप निघायचं. चला मारा कट्टे. हा चला.
पूर्वजांच्या काळात ते आम्हाला आठवत नाही, आमच्या बापाला आठवत. आता कुठं झाले?
ब्रिटिशांच्या काळात नाही बरं.
दादासाहेब भीमराज पाटील नाव आहे माझं. या गावात माझी बापदादापासून हुकुमशाही चालती.
माहिती आहे ना पाटील, तुमच्या पूर्वजापासून तुम्हाला आम्ही ओळखतो.
चल येऊ का मग? हे झाले रे पैसे तुझे.
पाटील कशाला आमची दौलत उकरून काढिता? तुम्हाला कोणी माहिती पैसे?
हे बघ दादा, मी वाईट पण तितकाच आहे आणि चांगला बी तितकाच आहे.
दोन दहा चहा होते, पन्नास रुपये झाले.
असं असं चल, हे घेऊन टाक पैसे. बरोबर आहे?
हो.
दादासाहेब की बोली जैसे बंदूक से निकली गोली. चल येऊ का आता?
सुमन, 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 मला तुझ्याशी काहीतरी बोलायचंय.
कोण तू आणि काय बोलायचं तुला माझ्यासोबत?
मला तू खूप आवडतेस.
कोण तू आणि हा काय प्रकार आहे?
मला तू लय आवडतेस.
बावळट.
पाटील, हो पाटील.
आवाज आवाज.
काय राव पाटील, आप बड़े आदमी, हम गरीब की पुकार कब सुनोगे?
सलाम कपूर भाई, क्या बात है?
मुझे जरा आपको जरूरी बात बतानी थी, अगर आपके पास वक्त है तो मैं आपको बात बताऊं.
नहीं नहीं, मी जरा गडबडीत आहे, पण तू बोला.
देखो भाई, छोटी मुंह और बड़ी बात, माफ करना. कल मैंने अपनी लड़की सुमन को एक लड़के के साथ बात करते हुआ देखा.
कौन था वो लड़का?
मुझे तो पता नहीं, लेकिन था तो गांव का ही.
याद राख कपड्या, माझ्या मुलीबद्दल काही वाईट गोष्ट बोलशील तर जीभ कापीन तुझी.
देखो दादा भाई, माफ करना, इसकी घर के इज्जत का सवाल है, वो भी आप पाटील है, गांव की शान है.
लक्षात ठेव कपड्या, ही गोष्ट जर खोटी निघाली ना, हाच कोय तर हाच गोळा, मरशील हा तू. दादा साहब की बोली जैसे बंदूक से निकली गोली. ड्रेस आहे का आपल्याकडे? दाखव बरं ड्रेस.
काय पाहिजे का तू?
नाही नाही, बस बस एवढं झालं काय, एवढं ते पॅक करून मग काय आता. काय घ्यायचं का तुला?
नाही.
हा बस झालं, एवढंच आहे.
किती दोन करू ना?
हा दोन करा बरं. Sir okay, thank you.
रंग्या, ए रंग्या.
रामराम पाटील, एवढ्या सकाळी इकडं कुठे इकडं हो?
अरे भिकार बांबल्या, तुझी लायकी आहे का मला रामराम घालायची? तुझं गाबरू कुठे आहे? लय माजलंय ते, आमच्या घरावर नजर टाकतंय.
पाटील, तुम्ही जरी बोलत असताल पण महापोरग तसं नाही हो. काही बोलला असाल तर पाटील हात जोडतो.
हात काय जोडितो? बाहेर बोलव त्याला.
पाटील, असं झालं तरी काय हो?
काय झालं विचार ना त्याला, बाहेर बोलव.
नांद्या, हे नांद्या, हे नांद्या, आहे रे, काय जगमारी करून ठेवली काय नाही?
हो? काय झालं ओरडायला?
ए बेनबुलाची गाडग्या, काय बोलला सुमनला?
नाही हो मी
अरे तुमची एवढी पण अवकत नाही रे माझ्या संघावर तोड करून बोलायला. दोन घास बाप भाऊ घालतोय ना तुला, नीट खा, नाही तर तुझे हातपाय तोडीन आणि एशीला टांगीन. सांग रंग्या याला, परत हा माझ्या मुलीच्या वाटेल दिसलं नाही पाहिजे.
मी काय केलं नाही ना.
तू तर गपचीच बस आता. दादा साहब की बोली जैसे बंदूक से निकली गोली.
ए पालथ्या पायाच्या, काय अवदासा घातली घरात? सुखानं अर्ध चटकून खाऊ राहिलो मी आपला, तर माया बी हे करून टाकलं तो. हा अरे शक्ती चाल दे की दोन.
अरे त्या गौतमनी पण सुमनला प्रपोज केला होता ना?
कवती.
सुमे, ए सुमे, कुठे गेले सगळे? मेले काय?
मम्मी, आबा आले वाटतं. काय आबा, काय झालं ओरडायला?
तुझी मम्मी आणि पुण्या कुठे?
दादा कुठे गेलाय माहित नाही, मम्मी रानात गेली आहे गावात.
आणि तू काय लावशील घरी बसून? माझं जरी डोळे बंद करून दूध पित असेल, आता समजायचं नाही का कोणाला काही समजत नाही. आबरूच खोबर करून टाकलं. काय करत होती त्या रंगाच्या पोरा संग, त्या भिकार बाबल्या संग तुला बोलायची?
नाही अहो आबा, तो काय नाही बोलला मला.
खरं सांग, खरंच काही बोला नाही ते तुला?
आबा खरंच नाही बोलला तुम्हाला काही, पण तो गौतम मला बोलत होता.
रंग्याचं पोरग काही नाही बोललं हिला, आणि आपण उगाच झिलकारला त्याला.
ए नंद्या, थांब रे जरा.
काय रे?
काय रे? अरे तू काय वाघिणीचं दूध पिऊन इथं पृथ्वी तलावर जन्माला आला की काय? माझ्या बापाने तुला सोडला असेल पण मी तुला सोडणार नाही.
ए, मी काय नाही केलं.
आज तू पळून जाशील लक्षात ठेव, पण तुला पुन्हा इथंच येणे.
चावी नाही का घाबरले आता. गाडी घेऊन जावं लागला. रंगराव, ओ रंगराव, घरात आहे का नाही?
हो पाटील. हा नांद्या परत काही बोलला काय?
ते सोड, माझ्या एक लय मोठी चुकी झाली. ते पोरग दुसरंच होतं आणि मी तुझ्या पोराबद्दल जास्त वर केलं राव.
पाटील, हे काय केलं होतं मी? माझ्या एकुलते एक मुलाला मी हाता घालून काढून घराच्या बाहेर काढून दिलं.
अरे खाली बस, ये इकडे. बस खाली. अरे माणसाकडून चूक होतच असते, मी पण एक माणूसच आहे, झाली माझ्याकडून चूक.
पण पाटील, मला फारच धक्का बसला हो. माझा मुलगा असं काही करू शकत नाही, मला माहिती होत.
जाऊ राहतो.
पण माझ्या काळजाला जशी खरंच लागलं राव.
रड नको, रड नको, रड नको, रड नको,
नाही पाटील,
रड नको. चल ठीक आहे, येतो मी आता. तू आता काही काम कर, तुझ्या शोध घे आता. हा, काय काळजी करू नको.
बस. हो हो या पाटील.
हा.
पा तुम्ही आता ते पुढे गेला असेल त्याला आता रागा भरात बोललो त्याला आराम धरा.
माझ्यासोबत एवढं रावण घडले हे मला आता कळतंय.
ए नंदू, तू वाघासारखा वाघ आणि रडतोस होय रे?
पण सचिन भाऊ, लोकांचे विचार एवढे का बरं नास्तिक असतात हो? माझ्यावाले काही चुकी नसतं, मी एवढा मोठा वनवास भोगला हं?
अरे पण मला काय माहित होतं तुझ्यासोबत एवढं काही घडलंय. तू घर सोडून गेलास तेव्हाच मी पुढील शिक्षणासाठी बाहेर गावी गेलो होतो. बघ आता तू सगळं विसरून जा आणि तू तुझ्या घरची वाट पकड. तुझ्या घरचे अजूनही त्याच पश्चातापात असतील जेव्हा त्यांनी तुला घराबाहेर काढलो होतं.
आज जाईल मी घरी.
चल निघतो नंदू, घरी जा आणि कळव मला. हा.
गजब नाही रे देवा तुझा. आठ नऊ वर्ष घराबाहेर ठेवलंस आणि आज घरची वाट दाखवलीस.
कसं मी करावं आता, कसं सावरावं, किती किती हे निशब्द मी जगावं. गुरफटून गेल मन हो, गुरफटून गेल मन, गुंत सुटना. अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना, अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना. जगन मी सरलो, जगन मी सरलो, मला वाट दावना. अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना, अंधाऱ्या रातीला त्या झोप येईना.